निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
एक कार्यकर्ता हा समाजातील प्रश्न मांडतो आणि प्रश्न मांडले, विचारले म्हणून जर त्याला मारहाण होत असेल तुमच्या कार्यकर्त्यांकडनं, तर खरी दहशत कोणाची आहे हे निश्चितच लोकांना याची माहिती आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा समावेश झाला आणि तिथून पुढे आमच्या दुर्दैवाला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये गेली तीन टर्म म्हणजे दोन हजार नऊ पासून तर चोवीस पर्यंत तीन वेळा यांना संधी मिळाली. पंधरा वर्ष त्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलं, परंतु त्यांना हा पाणी प्रश्न कधीही जाणवला नाही. हे विशेष आहे, कारण लोकांपर्यंत ते पोहोचले नाही. आज ते सांगतायत की आम्ही असं करू तसं करू, परंतु हे साफ खोटं आहे. त्यांना पिंपळगाव खांड धरणाबद्दल कोणतीही आस्था नाही.
प्रभूभाई, अतिशय महत्वाचा प्रश्न मी तुम्हाला विचारतोय. खरं सांगा की बाळासाहेब थोरात जे आहेत ते शिर्डीमध्ये जाऊन तेथील लोकांना सांगतायत की दहशतवाद दहशतवाद, विखे पाटलांचा खूप मोठा दहशतवाद इथं आहे आणि हे दहशतीचं झाकण जे आहे ते आपल्याला उडवायचं आहे. परंतु बघायला गेलं तर काही दिवसांपासून आपण पाहतोय की संगमनेर मात्र अस्थिर झालेला आहे. ज्या पद्धतीनं बोलबाला आहे बाळासाहेब थोरातांचा राज्यभर की सुसंस्कृत नेतृत्व, सुसंस्कृत नेतृत्व, परंतु हे गेल्या काही दिवसांपासून बघायला मिळत नाही. उलट एक खलनायक ही प्रतिमा आज त्यांच्या भोवती भंगावत आहे. काल पण एक प्रकरण झालं, याआधी गाड्यांची जाळपोळ त्यांचे शिवसहाय्यक असतील किंवा त्यांचे बंधू असतील या लोकांनी केलं. याच्यावर आपली प्रतिक्रिया काय आहे? साकूरमध्ये बी तुमच्या काहीतरी प्रकार घडलेला, याबद्दल आपलं काय म्हणणं?
खरं तर आमचे लोकप्रतिनिधी ज्यावेळेस शिर्डीमध्ये जाऊन दहशतवादाचा आरोप करतात, खरं तर आम्हाला सगळ्यांना त्याबद्दल हसू येतं, कारण उलटा चोर कोतवाल को डाटे अशी ही परिस्थिती याच्यामध्ये आहे. कारण दहशतीचा आरोप कोणी करावा, तुम्हाला तो नैतिक अधिकार आहे का? आपल्या मतदारसंघामध्ये दहशत काय आहे ही धांदरफळच्या सभेनंतर संपूर्ण तालुक्यानेच नाही तर सगळ्या महाराष्ट्राने ती पाहिलेली आहे. आणि हे निश्चितच मला माझ्या नेत्याचा अभिमान आहे की त्या सभेमध्ये मी देखील होतो. खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी तत्काळ त्या घटनेचा त्या ठिकाणी निषेध केला आणि त्यांनी माध्यमांमध्ये सुद्धा प्रतिक्रिया दिली की देशमुख जे काही बोलले त्या वक्तव्याचा मी निषेध करतो. आणि फक्त सुजयदादाच नाही तर त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी या घटनेचा निषेध केलेला आहे, कारण हे वक्तव्य कुणीही सहन करू शकत नाही. परंतु मला माझ्या नेत्याचा अभिमान यासाठी आहे की त्यांनी निदान माध्यमांसमोर येऊन निषेध करण्याचं धाडस तरी दाखवलं, परंतु त्या घटनेचा निमित्त करून किंवा कांगावा करून त्यानंतर जी दहशत त्या तालुक्यामध्ये जी घडली, त्या ठिकाणी गाड्यांची जाळपोळ झाली, त्या ठिकाणी आमच्या महिला कार्यकर्त्यांना मारहाण झाली, तरुण कार्यकर्त्यांना मारहाण झाली, त्याच्याबद्दल निषेधाचा एक तरी शब्द या लोकप्रतिनिधींनी आजपर्यंत काढला नाही. हे दुर्दैव आहे. मग दहशत नेमकी कुणाची आहे? एवढ्या पंधरा वीस मिनिटांमध्ये जर गाड्यांची तोडफोड जाळपोळ होत असेल आणि तुम्ही दहशतीचे आरोप जर आमच्या विखे पाटील कुटुंबियांवरती किंवा शिर्डी मतदारसंघावरती करत असेल तर यापेक्षा मोठा विनोद हा महाराष्ट्रात असू शकत नाही.
आणि साकूर पठार भागाचं जर तुम्ही ते बोललात तर निश्चितच मी देखील स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक या ठिकाणी लढलेलो आहे. माझा हलक्याशा निसटता पराभव त्या ठिकाणी झाला, परंतु मी खेळाडू वृत्तीने तो पराभव त्या ठिकाणी स्वीकारला आणि पुढे कामाला सुरुवात केली. परंतु यांचा ज्यावेळेस एक उमेदवार या ठिकाणी तो पडला ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये, तर तो पराभव त्यांना पचवता आला नाही आणि त्यामुळे त्यांनी ज्या प्रभागामध्ये ज्या लोकांनी आदिवासी आदिवासी बांधवांनी आम्हाला जे मतदान केलं होतं तर त्या ठिकाणी त्यांचा पाणी पुरवठा त्यांनी बंद केला. आणि त्यासाठी आमचा जो एक सामाजिक कार्यकर्ता आहे सुनील इगे नावाचा, त्यांनी ग्रामसभेमध्ये हा प्रश्न उपस्थित केला. खरं तर याच्यावरती सांगोपांग चर्चा व्हायला पाहिजे होती, कारण हा प्रश्न जनतेचा होता, याला राजकीय वळण न देता त्याच्यावरती चर्चा करता आली असती. परंतु प्रश्न विचारणाऱ्यालाच मारहाण केली गेली आणि त्यानंतर ज्यावेळेस ते पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्याकरता गेले तर त्यांच्यावरती प्राणघातक हल्ला झाला आणि त्यांच्यावरतीच तीनशे त्रेपन्न सारखा खोटा गुन्हा दाखल केला, जो प्रकार ग्रामसभेमध्ये घडलाच नाही. म्हणजे जर एक कार्यकर्ता हा समाजातील प्रश्न मांडतो आणि प्रश्न मांडले विचारले म्हणून जर त्याला मारहाण होत असेल तुमच्या कार्यकर्त्यांकडनं, तर खरी दहशत कोणाची आहे हे निश्चितच लोकांना याची माहिती आहे. आणि खोटे गुन्हे सुद्धा कोण दाखल करतं याचं सुद्धा पूर्ण ग्रामस्थांना किंवा पठार भागाला कल्पना आहे, त्याबद्दल काही सांगायची गरज नाही.
रोखभाई, सगळ्यात महत्वाचा विषय, जे महायुतीने ज्या योजना आणलेल्या आहेत ह्या योजना कुठेतरी तुम्ही जाऊन लोकांपर्यंत पोहोचवण्यात कमी पडला असं मला तरी वाटतंय. कारण संगमनेर तालुक्यामध्ये जर आमदार बाळासाहेब थोरात लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत असेल त्यांचे कार्यकर्ते यशोधनच्या माध्यमातून, मध्यंतरी अमोल खताळ आणि यशोधनच्या कार्यालयातील काही कर्मचाऱ्यांचं रेकॉर्डिंग पण व्हायरल झालेली होती. असले प्रकार जर म्हणजे महायुतीच्या योजना काँग्रेसचं एक लोकप्रतिनिधी त्यांच्या तालुक्यात राबवत असेल आणि तुम्ही मात्र हातावर हात देऊन बसले असं वाटत नाही का? ह्या योजना तुम्ही तुमच्या पद्धतीनं जेवढी जाहिरात व्हायला पाहिजे होती ती झाली नाही.
या मताशी मी सहमत नाही आहे. खरं तर आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी गावस्तर पातळीपर्यंत ही योजना पोहोचवली, घरोघरी त्याचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि अंगणवाडी सेविकांमार्फत या ठिकाणी जवळपास शंभर टक्के म्हणजे ज्यांना कागदोपत्री पूर्तता करता आली नसेल अशा महिला वगळता जवळपास शंभर टक्के या ठिकाणी लाभार्थींनी अर्ज केले आणि त्यांचे अर्ज पात्र देखील या ठिकाणी झालेले आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्याचं चांगल्या पद्धतीने काम केले. आमचे अमोल खताळ पाटील यांनी देखील त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींचे फॉर्म भरण्यासाठी त्यांनी त्यांच्या कार्यालयामार्फत मोफत सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिली, त्यांनी स्टाफ उपलब्ध करून दिला. परंतु आपण ज्यांच्या लोकप्रतिनिधींच्या कार्यालयाचा उल्लेख केला तर त्यांची ही दुटप्पीपणाची भूमिका आहे. कारण एकीकडं सरकारवरनी ज्यावेळेस ही योजना आणली त्यावेळेस त्या सरकारवरती आरोप करायचा की यांना हे पैसे देता येणे शक्य नाही आहे, तुम्ही महिलांना लाच देताय, आणि दुसरीकडे आज तुम्ही म्हणताय की त्यांनीच फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला, तर निश्चित त्यांनी फॉर्म भरण्याचा प्रयत्न केला, परंतु तो लोकांनी त्या ठिकाणी हाणून पाडला, कारण या योजनेचा लाभ महिलांना मिळवून द्यायचा नव्हता, हा त्यांचा डाव होता, म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला होता फॉर्म भरण्याचा. कारण फॉर्ममध्ये काही अपूर्तता राहिली, फॉर्ममध्ये काही जर चुका राहिल्या तर त्यांना तो मिळ लाभ मिळणार नाही आणि त्याचा जो रोष आहे तो महायुती सरकारवरती येईल, म्हणून त्यांनी तो प्रयत्न केला. आणि आता देखील ते सांगतायत की आम्ही महिलांना महिना तीन हजार रुपये लाभ देऊ, तर तुम्ही तर आधी आरोप करत होता की महायुती सरकार पंधराशे रुपये लोक महिलांना देऊ शकत नाही, मग आता तुम्ही कोणत्या आधारावरती तीन हजार रुपयाचं आश्वासन या महिलांना देताय? तुमच्या आश्वासनाची गरज नाहीये, महायुती सरकारने वचनपूर्ती केलेली आहे आणि साडेसात हजार रुपयाचा लाभ हा पात्र महिलांना या ठिकाणी त्या नोव्हेंबरपर्यंतच्या महिन्याचा लाभ हा महिलांना मिळालेला आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी मला या समितीवरती सदस्य म्हणून काम करण्याची संधी दिली आणि हे काम करत असताना संगमनेर तालुक्यामध्ये जवळपास एकशे सत्तर गावांमध्ये आम्ही प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी ग्राउंड रिपोर्ट आढावा आम्ही त्या ठिकाणी घेतला आणि वंचित महिलांना याचा लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न केला. एक लाख पस्तीस हजार महिला भगिनी या योजनेच्या आमच्या तालुक्यामध्ये लाभार्थी आहे. हे महायुती सरकारचं आणि आमच्या कार्यकर्त्यांचं यश आहे.
साकूर पठार भागात किती भगिनी आहेत?
साकूर पठार भागामध्ये जर आपण फक्त साकूर गावचा जर आपण विचार केला तर तीन हजार सहाशे बेचाळीस महिला भगिनी या योजनेमध्ये लाभार्थी आहेत आणि जवळपास सगळ्या साकूर पठार भागाचा जर आपण विचार केला तर या सव्वीस गावांमध्ये बारा हजारहून अधिक महिला भगिनी आमच्या लाभार्थी या योजनेमध्ये आहेत आणि या लाडक्या बहीण योजनेची धास्तीच ही विद्यमान लोकप्रतिनिधींनी आणि महाविकास आघाडी सरकारने घेतलेली आहे, म्हणून आज त्यांना लोकांना फसवं आश्वासन देण्याची गरज वाटते. परंतु आम्ही जो शब्द दिला, महायुती सरकारने दिला, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी जो महिला भगिनींना सरकारने शब्द दिला तो पूर्ण केलेला आहे. आणि एकनाथ शिंदे साहेब आमचे मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की सरकार आल्यानंतर डिसेंबरचा हप्ता देखील आम्ही लवकरच त्या ठिकाणी वितरित करणार आहोत.
पीक विमा असेल शेतकऱ्यांसाठी महत्वाचं आणि पीक विम्याचे पैसे आलेले आहेत, त्याचबरोबर विजेचा प्रश्न सोडवलेला आहे, याबद्दल जनजागृती जागृती केली आहे?
शंभर टक्के याच्यामध्ये तुम्ही बघा, हाच आमचा प्रचाराचा महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रधानमंत्री फसल विमा योजना ही एक रुपयामध्ये पीक विमा योजना या ठिकाणी सरकारने सुरू केली आणि त्याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांनी सहभाग घेतला आणि दिवाळीच्या वेळेस याचा लाभ देखील त्या शेतकऱ्यांना निश्चित मिळालेला आहे आणि त्याच्यामुळं लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये निश्चित समाधानाचं वातावरण आहे, कारण त्यांची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न हा महायुती सरकारने केलेला आहे. मला एक शेतकरी त्यावेळेस भेटला होता ज्याचं सत्तावीस एकर क्षेत्र होतं, त्यांनी सांगितलं की साडेपाच लाख रुपयाचा पीक विमा त्याला मिळालेला आहे आणि हे सांगताना त्याचे डोळे भरून आलेले होते. तर निश्चित हा जो आनंद आहे, हे आनंदाश्रू आहे, हे महायुती सरकारमुळे आमच्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेले आहेत, त्याचं त्याच्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचं वातावरण आहे.
काय वाटतंय भविष्यामध्ये महाविकास आघाडी सरकार आलं तर कोण मुख्यमंत्री व्हायला तुम्हाला तुम्हाला कोण व्हायला आवडेल आणि महायुती सरकार आलं, पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं तर कुणी नेतृत्व केलं पाहिजे महायुतीचं, काय वाटतं राज्यात?
या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार येणारच नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर प्रतिक्रिया व्यक्त करण्याची मला गरज वाटत.
तरी पण मग बा जर आलंच
नाही, ते येणारच नाही. त्यामुळे जर तर हा प्रश्न आमच्या समोर नाही, कारण आम्हाला शंभर टक्के खात्री आहे की महायुतीचंच सरकार येणार आहे आणि महायुतीचं जर सरकार आलं तर कोण मुख्यमंत्री करायचे हे महायुतीचे आमचे नेते आहेत ते सगळे बसून त्या ठिकाणी निर्णय घेतील. आम्हाला महायुतीचं सरकार येणं महत्त्वाचं आहे. मुख्यमंत्री पदावरती कुणी असलं तरी आम्हाला त्यांनी काही फरक पडणार नाहीये. पण निश्चितच आमचे नेते जर devendraजी फडणवीस साहेब जर मुख्यमंत्री झाले तर त्याचा भाजप कार्यकर्ता म्हणून आम्हाला सगळ्यांना निश्चित आनंद होईल.
रऊफभाई, हे मान्य आहे की बाळासाहेब थोरात हे विकास झालेला नाही पठार भागाचा असं तुम्ही म्हणताय, तर परंतु ठीक आहे, विकास तर दिसत नाही, रस्त्यांचे काम आहेत, पठार भागात खेडा खेडोपाड्यात जाणारे जे रस्ते आहेत ते डांबरी झाला, परंतु तो महिना दोन महिन्यात उखडला, ठेकेदारांनी भ्रष्टाचार केला, ह्या सगळ्या घटना आहेत. परंतु याला तेवढेच जबाबदारी विरोधक आहे. विरोधकांनी या गोष्टीकडे लक्ष ठेवायला पाहिजे किंवा आम आमच्यासारखे मीडियावाले असतील त्यांनी लक्ष ठेवणं गरजेचं आहे, सामाजिक कार्यकर्ते आहे यांनी या गोष्टीकडे लक्ष ठेवणं गरजेचं आहे. परंतु पुढे जाऊन आमच्यासारख्यांनी आवाज उठवला तर आम्ही खंडणी मागतोय ठेकेदाराकडे असा प्रश्न उपस्थित केला जातो. परंतु मग तुम्ही राजकीय पक्ष जे आहेत विरोधक यांनी त्या ठिकाणी त्या पत्रकारांमार्फत समोर यायला पाहिजे, कॅमेरा पुढे यायला पाहिजे आणि मग तो आवाज उठवला गेला पाहिजे. एकत्रित आवाज उठवला गेला तर कामं चांगल्या पद्धतीचे होऊ शकतात. आता बाळासाहेब थोरातांनी मागच्या पंचवार्षिकला हे सांगितलं होतं की मुळा नदी जी आहे आपल्या साकूरमधून गेले, मुळा नदीचं पाणी जे आहे हिरेवाडी, जांभूळवाडी, चिंचेवाडी हे जे तळे आहे यामध्ये पाणी सोडू, ते पाणी शेतकऱ्यांना किमान दोन तीन महिने उन्हाळ्यामध्ये पुरेल अशा पद्धतीची सोय करू. परंतु हा कुठलाही प्रकार केलेला नाही, याच्यावर तुम्ही आवाज उठवले नाही. हे आवाज तुम्ही उठवणं गरजेचं आहे. हे मुद्दे तुम्ही प्रचार तुमच्या सभा झाल्या त्याच्यामध्ये मांडणं गरजेचं होतं असं वाटत नाही?
निश्चितच तुम्हाला गोष्ट सांगावी लागेल. मी तुम्हाला याच्या आधी बोललो आहे की जिल्हाधिकारी कार्यालयावरती झालेल्या आंदोलनामध्ये, त्याचबरोबर प्रांत कार्यालयावरती दिलेल्या मोर्चामध्ये, निवेदनामध्ये या पाणी प्रश्नाविषयी मी त्यामध्ये सहभागी होतो आणि पूर्ण याने आम्ही सर्व पक्ष म्हणजे त्यामध्ये आम्ही राजकारण न येता हा प्रश्न सुटला पाहिजे म्हणून आम्ही त्याला राजकीय स्वरूप न देता सर्व पक्षीय आम्ही ते त्या ठिकाणी मोर्चे आंदोलन आम्ही केले. परंतु याच्यामध्ये आम्हाला लोकप्रतिनिधीचा कुठलाही सहभाग आम्हाला मिळाला नाही. हे दुर्दैव आहे मतदारसंघाचं की पाणी प्रश्न आजपर्यंत त्यांना सोडवता आलेला नाहीये. याच्यामध्ये मी तुम्हाला फार तपशिलात जर सांगायचं म्हटलं तर दोन हजार नऊला ज्यावेळेस हा मतदारसंघ ह्या गावांचा समावेश अकोले मतदारसंघामध्ये होता आणि तो दोन हजार नऊला संगमनेरमध्ये झाला आणि पिंपळगाव खांड धरणाच्या आराखड्यामध्ये जी अकोले विधानसभा मतदारसंघाची जी बॉर्डर आहे आबाळवाडीपर्यंतची, तिथपर्यंतचा तोच समावेश त्याच्यामध्ये आहे. म्हणजे आमचं दुर्दैव आहे की आम्ही जर अकोले मतदारसंघामध्येच जर राहिलो असतो तर कदाचित आम्हाला या प्रश्नावरती भांडायची गरज सुद्धा नसती पडली. संगमनेर विधानसभा मत मतदारसंघामध्ये आमचा समावेश झाला आणि तिथून पुढे आमच्या दुर्दैवाला सुरुवात झाली. त्याच्यामध्ये गेली तीन टर्म म्हणजे दोन हजार नऊ पासून तर चोवीस पर्यंत तीन वेळा यांना संधी मिळाली. पंधरा वर्ष त्यांनी या भागाचं प्रतिनिधित्व केलं, परंतु त्यांना हा पाणी प्रश्न कधीही जाणवला नाही. हे विशेष आहे कारण लोकांपर्यंत ते पोहोचले नाही. आज ते सांगतायत की आम्ही असं करू तसं करू, परंतु हे साफ खोटं आहे. त्यांना पिंपळगाव खांड धरणाबद्दल कोणतीही आस्था नाही. मी म्हणतो की धर धरण तर सोडा, आम्हाला कोणत्याही प्रकारे पाणी मिळालं पाहिजे ही आमची अपेक्षा आहे. आणि याच्यामध्ये तुम्ही एक अभ्यास करा की ज्या ज्या वेळेस आंदोलनं झाली त्या त्यावेळेस हे सत्तेत नसताना ती आंदोलनं झाली. येथील जे स्थानिक कार्यकर्ते असतील, पुढारी असतील, आताही अलीकडं जे काही एप्रिल मे मध्ये जे उपोषण केलं गेलं ते देखील महायुती सरकार सत्तेमध्ये असताना केलं गेलं. मग मागील अडीच वर्षामध्ये महाविकास आघाडीमध्ये हेच लोकप्रतिनिधी मंत्री होते, त्यावेळेस ही आंदोलनं का केली गेली नाही, हा सुद्धा प्रश्न तुम्ही त्यांना विचारला पाहिजे.
ठीक आहे, महायुतीकडून जेव्हा उमेदवार उभा केला गेला, संगमनेर तालुक्यात समस्या खूप आहेत, शहरात समस्या आहेत. नवीन नगर रोडला पावसाळ्यामध्ये काय हालत होती हे तुम्हाला माहिती आहे, सर्व संगमनेरकरांना माहिती आहे. उत्तरेत काय प्रॉब्लेम आहे तो माहिती आहे, पश्चिमेला काय प्रॉब्लेम आहे तालुक्याच्या ते माहिती आहे, पूर्वेला काय प्रॉब्लेम आहे तो माहिती आहे. सर्वच्या सर्व प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहेत संगमनेर तालुक्यामध्ये, परंतु नेतृत्व करण्यासाठी विरोधकांकडे चेहरा नाही अशी टीका केली जाते. काय वाटतं? ही पब्लिकची टीका आहे, लक्षात घ्या.
आपण असं म्हणताय पण मला तसं वाटत नाही, कारण आमच्या सगळ्यांचं नेतृत्व जे आहे, आमचे मार्गदर्शक माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब हे पालकमंत्री आमचं नेतृत्व आहे आणि आमच्या समोर महायुतीचं उमेदवार, महायुतीचं चिन्ह आहे, हेच आमचं उमेदवार आहे. आमच्यामध्ये नेतृत्व हे विखे पाटलांचंच आहे. आमदार जरी अमोल खताळ पाटील पाटील हे आमदार होणार असले तरी विखे पाटील साहेबांच्या मार्गदर्शनामध्येच संगमनेर तालुक्याची विधानसभेची मतदारसंघाची वाटचाल असणार आहे.
पण असं व्हिजन तुम्ही ठेवलं नाही का, आता आम्ही पाच वर्षामध्ये हे कामं मार्गी लावणार आहोत, हे तुम्ही व्हिजन ठेवलं का? हे ज्या पद्धतीने तुम्ही जाहीरनामा पक्षाचा येतो त्याच पद्धतीनं जर संगमनेरचा असं वाटत नाही तुम्हाला, संगमनेरच्या उमेदवारांचा देखील असा काहीतरी तुम्ही जाहीरनामा काढायला पाहिजे होता का, तालुक्यातली ही कामी बाकी आहेत ही आम्ही करून घेऊ, पुढील पाच वर्षामध्ये तुम्ही मला निवडून द्या, मी हे कामे करू, असं आढळलं नाही कुठं.
वेळोवेळी सुजयदादांनी देखील, आमचे लाडके नेते खासदार सुजयदादा विखे पाटील यांनी देखील मतदारसंघामध्ये वेळोवेळी सभा घेतल्या. त्या ठिकाणी त्यांनी विकासाचं विजन ऑलरेडी स्पष्ट केलेलं आहे आणि आमचे अमोल खताळ पाटील हे देखील उमेदवार गावांमध्ये स्थानिक गाठीभेटी घेत असताना तेथील प्रश्न समजून घेऊन ते देखील त्या त्या सोडवण्याचं निश्चितच त्यांनी देखील आश्वासन त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि हा उत्तर असो की या मतदारसंघाचा दक्षिण भाग असो किंवा पूर्व असो किंवा पश्चिम असो, सगळ्यांमध्ये एक कॉमन प्रश्न आहे, तो म्हणजे रस्ते, पाणी, आरोग्य आणि वीज. हे जे मूलभूत प्रश्न आहे तेच अजून सुटलेले नाहीये, जे चाळीस वर्षानंतर सुद्धा या मतदारसंघामध्ये सोडवता आलेले नाहीये. त्याच्यामुळे या प्रश्नांवरती आम्हाला काम करायचं, हाच आमचा कॉमन जाहीरनामा आहे.
ही जी कामे सांगितली तुम्ही आता, आरोग्याचा विषय असेल, रस्त्यांचा विषय असेल, पाण्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असेल, हेच तुमचं व्हिजन आहे, बरोबर? हे होते अल्पसंख्याक सेलचे भाजपाचे प्रदेश सदस्य. यांच्याशी आपण थेट मुलाखत घेतली, थेट त्यांच्याशी बातचीत केली, रोखठोक त्यांच्याशी आपण चर्चा केलेली आहे. अशीच चर्चा आपली पुढेही चालू राहणार आहे. आपण पाहत राहा Rajsatta News.